आत्ता आलोय मुरुडच्या बीचवरती. हो का, हा सुंदर मुरुडचा बीच आणि हा समोरच्या बाजूला आहे आपला मेन रोड मुरुडचा. आणि हा आत्ता इतका सुंदर बीच डेव्हलप केला आहे. तर ह्या बीचवरती आता बरेचसे हॉटेल्स आहेत. म्हणजे आता हे समोरचं मुरुड मरीना हॉटेल आहे, त्यानंतर इकडे फेमस पाटील खानावळ आहे. मग आता तुम्ही मुरुड जंजिरा या परिसरात जर आला असाल तर या परिसरात खूप छान छान हॉटेल्स झालेले आहेत. मेन म्हणजे बीच हा इतका सुंदर आहे की सुट्ट्यांच्या दिवशी तर ऑलमोस्ट सगळा फुल असतो. तर अशा बीचवरती हा समुद्र आणि समोर 4 गुंठ्याचा प्लॉट विकायला आलेला आहे. बरं, प्लॉटमध्ये छोटंसं घर आहे, विहीर आहे आणि जुनं घर आहे, बऱ्यापैकी जुनं घर आहे. तर तुम्हाला या परिसरात जर का एखादं हॉटेल रिसॉर्ट टाकायचं असेल, तुम्ही जागा शोधत असाल तर 4 गुंठ्याचा प्लॉट डायरेक्ट समुद्रासमोर 2 कोटीला विकायचा आहे. नंबर माझा दिलेला आहे, फोन करू शकता. फक्त मुद्दामून मी लोकेशन टाकत नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर हा रोड बीड सगळ्यांना माहितीच आहे, इकडचा काय डिस्टन्स नाही आहे. म्हणजे मुरुड जंजिराला जर का तुम्ही आला तर हा रोड आहे, रोडच्या समोर समुद्र आहे. हे लाईनीने सगळे हॉटेल्स दिसतात, त्या लाईनमध्येच हा प्लॉट आहे. तर फोन करा, व्हिजिट करा, माझे चॅनल पार्टनर आहे तिथे जे तुम्हाला डायरेक्ट प्लॉट दाखवू शकतील. आणि हा समोरचा आहे पद्मदुर्ग किल्ला, हा आहे मुरुडचा बीच, हा सुंदर डेव्हलप केलेला मुरुडचा समुद्र किनारा आणि ह्याच्या समोर असलेला 4 गुंठ्याचा प्लॉट विकायचा आहे 2 कोटीला. फोन करा, लोकेशन मिळणार नाही. डायरेक्ट तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला प्लॉट दाखवला जाईल. ह्याच्या मागचं कारण एवढंच आहे मित्रांनो की प्रॉपर्टी चांगली आहे, पण लोक परस्पर येतात, डायरेक्ट त्या प्लॉटवरती शोधत जातात. मालकाला थोडंसं चलबिचल होतं त्याच्यामुळे की डायरेक्ट लोक येत आली कशी काय, म्हणून फक्त ही प्रिकॉशन आहे. कारण प्लॉट तुम्हाला दाखवलं ना, समुद्राच्या समोरच डायरेक्ट प्लॉट आहे, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही इथे यायचं, प्लॉट बघायचं आणि रिसॉर्टसाठी एक नंबर प्लॉट आहे. आणि मुरुडमध्ये या परिसरामध्ये मुळामध्ये कसं आहे, पर्यटक ऑलमोस्ट वर्षभर असतात, कारण मुंबईपासून जवळ आहे, पुण्यापासून जवळ आहे. बीच देखील हा इतका सुंदर सध्या डेव्हलप झालेला आहे. आता आज बघा शनिवार आहे, सगळ्या वॉटर स्पोर्ट्स, सगळ्या स्पोर्ट्स गेम वगैरे इथे बऱ्यापैकी होत असतात. त्यामुळे प्लॉट चांगला आहे. खूप वर्ष जर का प्लॉट शोधत असाल रिसॉर्टसाठी तर चान्स मिस करू नका, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. नंबर तर दिलेला आहे. बरं, अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं, आता आपण कोकणात तर बरंचपैकी काम करतो, आता आपण थायलंडमध्ये देखील काम सुरू केलेलं आहे. तर तुमच्या जर का काही प्रॉपर्टी असतील, प्रोजेक्ट असतील, प्रमोशन करायचं असेल तर आपण PUNE PLUS मार्फत नॉमिनल चार्जेस घेतो. तुमच्या प्रॉपर्टीचं आपण प्रमोशन करतो, तुमच्या प्रोजेक्टचं प्रमोशन करतो. म्हणजे फक्त भारतातच नाही, आता आपण सध्या दुबईमध्ये देखील रिअल इस्टेट चालू करतोय, आपलं PUNE PLUSचं ब्रँडिंग आणि सेलिंग चालू करतोय. दुबईत तुम्हाला काही तुमचे प्रोजेक्ट विकायचे असतील, थायलंडमध्ये काही तुमच्या प्रॉपर्टी असतील ज्या विकायच्या असतील, माझा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट मला कॉल करा. मी आत्ता 15 तारखेपासून 25 तारखेपर्यंत आमचं प्रॉपर्टी एक्झिबिशन आहे पटायामध्ये, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर माझा नंबर दिला आहे. आपले 12 प्रोजेक्ट आपण तिथं ऑलरेडी प्रमोट करतो आहे पटायामध्ये, तर व्हिजिट करा. 15 तारखेपासून 25 नोव्हेंबरपर्यंत मी 10 दिवस आहे. यायचं असेल तर फोन करा. बाय.